भुसावळ तालुक्यातील कुऱ्हा पानाचे येथील विकास सोसायटीच्या चेअरमनपदी प्रल्हाद शंकर पाटील यांची निवड झालेली आहे आणि ते पंच्याहत्तर वर्षाचे आहे. त्याचप्रमाणे त्यांचे त्यांचा मुलगा या ठिकाणी उपस्थित आहे, योगेश प्रल्हाद पाटील. आणि चेअरमनपदी प्रल्हाद शंकर पाटील यांची निवड झाली असल्याकारणाने एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. पाटीलजी, माझा पहिला प्रश्न आहे की आपण एक कुऱ्हे पानाचे येथील विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आपली निवड झालेली आहे आणि निवड ही अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे, तर या निवडीच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
निवडीच्या संदर्भात म्हणजे एक मी अर्ज दाखल केला आणि दुसऱ्या माणसाने प्रतिस्पर्धेने सुद्धा एक दाखल अर्ज केला. त्याला मला सात मते मिळाली, त्याला सहा मते मिळाली. मी मी सात मतानं निवडून आलो, एक मताने निवडून आलो आणि त्याची एक मतानं हार झाली.
मला सात मते.
निवडीच्या संदर्भात या ठिकाणी पाटीलजींनी सांगितलेलं आहे की मी अर्ज दाखल केल्यानंतर मला सात मतं मिळाली आणि प्रतिस्पर्ध्याला सहा मतं मिळाली, एक मताने माझी निवड झालेली आहे. बरं, एक भारदस्त आपली निवड झालेली आहे पाटीलजी, एक भारदस्त आपली निवड झालेली आहे आणि आपले आपले आपला मुलगा पण या ठिकाणी उपस्थित आहे. या विकास सोसायटीच्या चेअरमन पदावर आपण विराजमान झालेले आहेत आणि एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर या चेअरमन पदावर आपली निवड झालेली आहे, तर बागायती आणि जिरायती शेतकऱ्यांसाठी आपली भूमिका काय राहणार आहे, काय सांगाल पाटील?
बागायती आणि जिरायती शेतीसाठी त्यांची भरभराट होण्याकरता मी त्यांना कर्ज किंवा प्रत्यक्ष त्यांचे कागदपत्र तयार करून त्यांना पैसे कसे मिळतील, दोन पैसे जादा म्हणजे त्यांचा फायदा होईल, याच्यातून त्यांचं हे होणार आहे प्रगती, अशा दृष्टिकोनातून त्यांना कर्ज देईल, मिळवून देईल.
कर्जाच्या संदर्भात त्यांनी आपली उदार मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे की शासनाच्या अधीन राहून मी त्यांना चौकटीत राहून त्यांच्या कागदपत्राची पूर्तता करून त्यांना कर्ज प्रकरण कसं मंजूर करता येईल यासाठी विकास सोसायटीने प्रयत्न करेल. पाटीलजी, आपल्या विकास सोसायटीवर वि-, विकास सोसायटी कुऱ्हा या संस्थेवरती काही थकबाकी वगैरे आहेत का, काय सांगाल?
आमच्या विकास सोसायटीवर थकबाकी नाही आहे.
थबाकी कोणत्याच प्रकारची थबाकी नाही आहे.
कोणत्याच प्रकारचे.
बरं, आपण एक एक भारदस्त आपली निवड झालेली आहे, तर आपण सोसायटीमध्ये म्हणजे समाजामध्ये या निवडीच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
मेसेज म्हणजे मी मला ज्यांनी निवडून दिलेलं आहे त्यांचे हार्दिक शुभेच्छा, स्वागत, आभार मानत आहे.
आभार. बरं बरं आपण त्यांना आपल्या विजयाचं श्रेय आपण मतदार राजाला आणि या पुण्यातील ग्रामवासियांना दिलेलं आहे.
ग्रामस्थांना,
बरं, एक महत्त्वाचं असं की आपण एक विकास सोसायटीच्या चेअरमन या नात्याने आपण नागरिकांना, शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हिताकरता म्हणजे मी माझ्या जोपर्यंत माझ्या ताब्यात आहे तोपर्यंत त्यांना सहकार्य करणार.
पाटील यांनी सविस्तर अशी विकास सोसायटीमध्ये त्यांची निवड झालेली आहे आणि एक सविस्तर अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपल्या आमच्या आबा प्रल्हाद पाटील यांनी मारलेली आहे आणि त्यांच्या यशामागे त्यांचे पुत्र योगेश पाटील यांचं सुद्धा योगदान आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्या मतदार राजांनी त्यांना मतदान केलेलं आहे आणि कोणा ग्रामवासियांचं योगदान पण या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे, त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलतर्फे त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Yogilal Surwade, T V twenty four national news, chief editor.